भारती संघटनेच्या प्रत्येक बातमीला सोलापूर दैनिक लोकमत पेपर प्रसिद्धी माध्यम म्हणून जिल्ह्यात बातमी प्रसारित करतात. त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आज लोकमत प्रेस ऑफिसला भेट देण्यात आली. या प्रसंगी सोलापूर शिक्षक भारती संघटनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सुजितकुमार काटमोरे, उपाध्यक्ष रियाज अहमद अत्तार, उच्च माध्यमिकचे प्राध्यापक शाहू बाबर, सचिव सूर्यकांत कडमुसे, कोषाध्यक्ष राजकुमार देवकते, शहराध्यक्ष देवदत्त मेटकरी, अभिनंदन उपाध्ये, जिल्हा संघटक शरद पवार, प्रसिद्धी प्रमुख मायाप्पा हाके, शरीफ चिक्काळी, योगेश टोनपे, बाळकृष्ण गायकवाड, सागर देशमुख, गिरीधर सुरवसे, नितीन तळवार, पंढरपूर तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर लेंडवे, नूतन माढा तालुका अध्यक्ष संतोष आटोळे व इतर तालुका पदाधिकारी तसेच अनेक सभासद उपस्थित होते. या प्रसंगी लोकमत समूहाचे प्रसिद्धी दिल्याबद्दल आभार मानून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.